हॅलो, कोण बोलते? बुवा बोलतात काय? नाही हो माय, मीच बोलून राहिली. बुवा काही जागेवर नाही. फोन ठेवेला होता, तिने घेतला.
हो, मला माहीत आहे माझा फोन येते म्हणून मी ठेवला होता जवळ. काय करतं रोजच्या रोज बोलून दिमाग खराब व्हायचं काम आहे ते. बोल तूच.
हो माय, काय झालं बुवा, लय गरम झाला?
हो, फोन ऐकू ऐकू तर माझे कान गरम नाही नरम झाले.
हो माय, काय झालं अशी कान नरम झाले म्हणते बुवा? काय बोलली तू अशी? काय बोलली माय तू? बोकड्याच्या नवसाचा निरोप सांगत होती.
फोन स्पीकरवर लावतो, मला ऐकू दे कायचा फोन आहे तो.
काय काय अशी नो माय, थांबा तुम्ही, लावला स्पीकरवर, ऐक जा आता. ते नवसाची गोट आहे ते.
अहो बुलेट गेला तो नवस, आजची एकादश आहे म्हणा. भलकेच्या भलके घेणं नाही देणं नाही, नाव नका काढू म्हणा त्या नवसाचं.
बोलो माय, कशी आहेस तू? पाणी पाऊस कसा आहे ते सांग, फोन कसा केला ते सांग. काय खरं आहे माय, आमच्या इकडे पाणीच नाही येऊन राहिलं. आजूबाजूला साऱ्या इकडे पाणी पडते आणि आमच्या इकडे काही पाणीच नाही येत. पराठ्याचं पेरल्या बाई, पण बोटबोट पराठ्यात त्याला काही पाणीच लागेल की नाही, पाणीच नाही. डवऱ्याचे पेरही झाले पण काही नाही बाई, नीरा वाट पाहून राहिले पाण्याचे लोक, पाणीच नाही येऊन राहिलं.
तुमच्या इकडे काय पाणी येईन म्हणा, बोलता तसे करत जा ना. बोलता काय आणि करता काय, अशा लोकांच्या इकडे पाणी येतच नसते.
थांब ना, मधात नका बोलू ना, मला बोलू दे ना. तुम्ही मधात बोलसान तर फोन घ्या मग तुमच्या हाती.
नाही नाही, तूच बोल. होते आता अरमान तूच बोलायची, मी काय नाही बोलत, मुकाच राह तुम्ही.
येईन ना माय पाणी, आमच्या इकडे तर आहे माय, रेल चल पाणी झालं. अगं त्या टोंग्या मांड्या येऊन राहिले काही काही लोकांचे. आमचं आहे माय टोंग्यावर आहे बीट, पराठी बरी आहे हितीच्या वरती पाणी वरच्यावर आलं ना. आमचंच काय माहीत बाई काय होते तर. जो नवस राहिला माय करायचा त्याची सोय लावून ठेवायला की लागते ना माय सोयसा, काही काळजी नको करू तू. पण आतापासून त्या नवसाला खोक नको करू तू, आणि हे नवसाच्या गोट्या माणसाजवळ नको काढत तू. मला सांगत जा काय आहे तर. तुला काय सांगू माय, करता सरता तर तोच माणूस आहे माझ्या करता बुटाचा काहीच कामाची गोट नाही आणि पोट्ट्या सुट्ट्याचं काम थोडी आहे, म्हणून त्या बोलायला सांगा लागते.
काय सांगता, तुरीच्या वक्ती बोलावता, हरभऱ्याच्या वक्ती बोलावता, मेन मेन कामाच्या वक्ती बोलावतात आणि सारं सारं उठून घेता आणि झालं नवस गेला पुढे. हे दर सालच चालू आहे ना, किती वर्ष झाले. काही सांगू नका म्हणा मला, तुमच्या मनानंच करा आणि तुमच्या मनानं ठरवा, फालतू बेदम करू नका जवायले.
काय म्हणते बाई बुवा, मला दुरून ऐकून आलं बा, मला सांगू नका, मला सांगू नका. मग कोणाला सांगा म्हणा बापा, दे त्याच्याजवळ फोन. काय तेलेच सांगा लागते ना सारं. माशीच बोल माय, काही नको बोलू त्या बुवाशी. त्याला फोन झाला की घंटाभर हवा मलाच परेशान करते. ती माय अशी बोलली न ती माय तशी बोलली न ती माय अशी म्हणते आणि ती माय तशी म्हणते. फालतू त्याला फोनचं कीर्तन मला झोपे लोक चालते. माशीच बोलू माय, काय आहे तर.
जाऊ दे माय, तो अशी बोलायला लागते त्या गोष्टी अलग असतात, त्या बुवासंग बोलायला लागते त्या गोष्टी अलग असतात. जाऊ दे माय, याच्यानंतर तो बुवा फोन उचलीत लागते त्या बुवाला काही गोष्टी सांगून दे नवसा संदर्भातल्या, बाकीच्या घरगुती कामाच्या सगळे कामं. अजून काय म्हणतो मग? काय लेंडीले पूर बीर आलता काय? कशी पोरगी असं माय, मी म्हणतो आमच्याकडे पाणी नाही, तो म्हणतो लेंडीले पूर आलता काय? त्यापेक्षा तर मग तो बुवा साजऱ्या गोष्टी करते, तू बॅड गोष्टी करून राहिली बाई. असं विचारलं ना मग, काय एका पाण्याची गोट आहे काय? याच्या आधी पाणी नाही आलं काय? आता आम्ही लहान लहान होतो तेव्हा ते भरकस लेंडीले पूर ये, लेंडीले ये, बबईले ये, नदीले ये, तर ते पूर पाहा. आम्ही आता काही पूर ऐकायला भेटून नाही राहिले तुझ्या इकडले, आणि तू फोनवर काही सांगत नाही. त्याने विचारलं तुले ना मग बुवाजवळ फोन आम्हा बोलतो ना बुवा संग. घ्या बुवा, आई म्हणते की तुमच्या संग बोलतो मी.
अबा काय कामाची गोट आहे, तू बोलली ना, आता काय बोलायला लागते हो? द्या म्हणा ठेवून.
काहीतरी महत्वाची गोष्ट आहे म्हणून तर तुमच्याशी बोलते माय माय. हां बोला, काही कामाची गोष्ट असेल तर.
अरे काही कामाची गोट नाही, तेच ते तेच ते कीर्तन असते ते. जाऊ दे ते ठेवून.
नाही नाही बोला, दोन शब्द तरी बोला.
बोला काय म्हणता?
तेच गोट आपली, दुसरं काय म्हणणार. चौट्याच्या बाजारून आणला की तो मसाला नाही?
सासूबाई तुम्हाला किती खेप सांगितलं की आज एकादश आहे, तो विषय सोडून द्या आता. तो चौटून आणा की बंबईहून आणा मसाला, मला काही सांगू नका. ठेवतो मी फोन.
असं नका करू ना बाबा जवळ बा, काही गोट ऐकत जा का त्या मसाल्याच्या मग दुसरे काही अशी.
जाऊ द्या, मला कामाची गडबड आहे, मग करता फोन 2-3 दिवसानं. ठेवतो मी. अबा तुला एकदा सांगतो, सड्डा सांगतो की तो मायले जरा फोनवर कमी बोलायला लाव, नाही तर मॅट होऊन जाईन बरं. एकच एक फोन, एकच एक फोन, नवसाचा फोन, बोकड्याचा नवस, हेच ऐकू ऐकू माझ्या कान किटले बरं. काय आता याच्या पुढे जर फोन आला ना तर फोनच बंद करून टाकीन मी. सांगून दे तिला फोन करून, फोन नको करू म्हणा.